वेध मनाचा शोध बातमीचा, नायकांचा नायक, राष्ट्रनायक, RSTC news network.
नमस्कार, RSTC न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मुंबई येथील जयभीमनगर झोपडपट्टी उद्ध्वस्त, जयभीमवाले म्हणून पोलिसांचा अमानुष लाठीचार्ज, शेकडो जखमी, तुफान पावसात संसार उघड्यावर, नागरिकांची उपासमार, शासन व प्रशासनाचे दुर्लक्ष. मानवी हक्क आयोग याकडे कारवाई करणार का? दलित पॅंथरचे मुंबई शहराध्यक्ष श्रावण गायकवाड यांनी सतत 4 दिवसापासून बेघरांना अन्नपुरवठा व निवारा मिळवून देण्यासाठी धावपळ करीत आहेत. मानवी हक्क आयोग, पोलीस प्रशासनाचे याकडे लक्ष वेधून घेण्यासाठी व न्यायासाठी शहराध्यक्ष श्रावण गायकवाड धावपळ करीत आहेत. मुंबई येथील 25 ते 30 वर्ष जुनी असलेली जयभीमनगर झोपडपट्टी असून सुमारे 6000 दलित, बौद्ध व अल्पसंख्याक नागरिक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात राहतात व यांना कोणी बेघर केले, कोणी कोणी पैसे खाऊन बिल्डरांना मदत केली, पोलीस प्रशासनांना बरोबर घेऊन संगनमत कोणी केले, त्यामुळेच हे घडले आहे का, हे सत्य समोर येण्यास वेळ लागणार आहे. आज पावसात उघड्यावर असणारे समाजबांधव यांना कोणीही मदत करीत नाही. कितीही माणुसकी शून्य झाली आहे. लाजिरवाणी घटना असून याचा सर्वांनी निषेध केला पाहिजे व अन्याय अत्याचार करणारे बिल्डर, पोलीस प्रशासन व महापालिका अधिकारी यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे गुन्हे दाखल करावेत व झोपडपट्टी पुनर्वसन करून तात्काळ निवारा मिळवून द्यावा, अशी मागणी भारतीय दलित पॅंथरचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय अंबादास शिंदे, शिवश्री फतेसिंह राजे भोसले अध्यक्ष महाराष्ट्र राज्य दलित पॅंथर व श्रावण गायकवाड अध्यक्ष दलित पॅंथर मुंबई शहर यांनी शासन व प्रशासनाकडे केली आहे. बेघर केलेल्या सर्व नागरिकांना तात्काळ पक्की घरे देऊन पुनर्वसन करण्यात यावे, अन्यथा दलित पॅंथरच्या वतीने तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. RSTC news network, Mumbai.